बघूया तसा काहीतरी म्हणजे काठी आहे का जरा द्या ना मला.
तिथं
आम्ही कॉलेजमधून आलोय ना, त्याच्यामुळे आमच्याकडे स्टिक पण नाही, काहीच नाही. स्टिक असली ना असं ओढता येतो, पण
ते धरायला बादलीत
बादली टाकूया राहू दे आपण.
उडी मारणार एकदम वरती.
बादली
दीदी बघ, दीदी दीदी काय करते बघ.
तुम्ही जर मग
तू सरक बाजूला, व्हिडिओ करायचा त्यांना.
चावतोय तो जास्त हातासाठी काहीतरी बघा. तिकडं चालला की टाकी.
नाही नाही, तेवढीच आहे, छोटीच आहे.
तेवढीच टाकी पडेल.
आणि येते येते येते.
छोटा द्या, छोटा द्या.
तिला
त्यांच्या काकांना शिकवलं ते.
टावेल हाताला बांध घ्या बाई.
आता नाही घाबरत.
हा, ती म्हणजे चांगलं आहे ग.
खुश झाली मम्मीकडे आलं.
ए.
दुसरं मागे.
दीदी काय करायला दीदी काय करायला?
खोल आहे का?
दिसते की
ते सरक लांब.
काय पूर्ण इकडं मागं.
मलाच दाखवते, तू सरक बाजूला पाहिजे.
राहायचं ना स्टिक मध्ये अहो. ह्याच्यात राहायचं ना, तर टच झालं की चाललं.
पलीकड पडशील.
दीदी काय
मी टाकीत पडेल.
सांगा लागली तुला.
मला काढायला बोलवायला लागेल.
हा?
मला काढायला बोलवायला लागेल.
काय सांगायचं?
साधी दिसून मागे.
ए दीदी, सरक, अंधार नको पाडू. लाईट लावा ना मामा तिथले.
लाईट लावते काय?
लाईट
काय लावले?
मोबाईलची लाईट काढा उभी बाई.
बॅटरी द्या आता. साप गेला कुठं?
हाय, येतो येते तेव्हा.
हा.
बॅटरी तिकडे बस की श्रद्धे. मग तिथं बस की इकडं पाय दोन ठेवून. हा, तिथं बस. हा.
साप जायला जायचा.
पकडला आणि पडला.
दोन मिनिटं थांब. पडशील बघा तू.
ए, बाजूला हो.
सानू आत आहे वाटतं. पकडली.
नाही, पडा लागला हातात.
दोन मिनिटं थांब.
नको नको, चला नको आधी येते बा अंगावर.
कुठे गेला ग?
येतोय, थांब, दोन मिनिटं येतोय, येतोय.
तिथं दिसतोय का पण?
टॉर्च लावा की टॉर्च.
होय.
टाकी लांबडे मोठी आहे.
टाकी लांब आहे की राव.
इथे खोलीपर्यंत आहे, इथे ह्याच्या इथपर्यंत आहे.
मग तेच मी म्हणाल तो इकडे कुठं आहे का?
आहे की इकडे.
ही ही एवढीच आहे लांबडी आहे ते अशा. पहिलाच ती संडास बाथरूम.
ही ही वेगळं आहे का? ही इकडची टाकी वेगळी आहे.
हा, ती वेगळं आहे. हा.
या तीन टाक्या आहेत, एवढे खोले नाही, एवढे तीन टाके आहेत मोठ्या.
ये बाई, पडलो की मरलच.
हे घर अगोदर बांधलेलं, ह्या घराबरोबर हे टाक्या बांधल्यात, नंतर हे सगळं केलं.
ती मागे जरा ए, अडचण असल्यामुळे.
बॅटरी द्या.
म्हणून तर ते आमच्या पप्पांनी सगळं बांधून ठेवलं होतं. कधी पळकाचं नव्हतं
दिसना पण
हा?
पडलं ते असं घर.
दिसना पण.
आता शांत झाल्यावर येईल ना मग ते.
स्वतः
काय माहित आता येतो.
थांब दोन मिनिटं, तुला धावतो कोणीकडे ते.
हे श्याममृग आहे म्हणतात.
चला इकडे बाहेर चला, इकडे लांब बसून बघूया.
हो.
लांब बसून बघा.
हा, कोंबडा बघ. हो, आई दाखवते कोंबडा. आई जरीला कोंबडा दाखव, हा, कोंबडा.
आई शपथ.
ओ कोंबडा.
दिसलं.
हो या तुमचा रॉड तुमचा आणि कुठे तरी कारण पाठ मणक्यात रॉड आहे आणि.
त्या भिंतीपर्यंत टाकी काय?
होय.
हं.
काठी का मला तेवढी लांब?
लांबडी काठी
तेवढी लांब नाही.
एक काम कर की, नुसतं काय
पाहिजे.
ती पाईप देऊ
पाईप दे की शाळेत जाते.
पाणी हलव की.
मग ते हलवता येते ना हो.
हम्म हम्म, टाकी श्रद्धे हळू पडशील तू.
तू पडशील ना.
पाटील मॅडम, सावकाश करा काय. ही पाईप एवढी लांबडी आहे, लयच लांब होणार आहे.
काय बसत नाही.
आला आला. घाला.
हा, ते सरा माणसं.
आलास का? हे सुटायच लागलं.
थांब. हं, हो.
राहू दे, राहू दे.
दीदी काय करायला?
सुपे व्हिडिओ घे, व्हिडिओत बघ.
नाही ग.
सुपे तू थांब, तू हलू नको. आणि जायतो टाकी.
दीदी बाहेर आण दीदी.
चल तू व्हिडिओ घे.
रस्सी पायात अडकली.
होय बघ पाहिजे आता.
स्ट्रेट भिंतीवर तीच चढणार साप आहे. बादलीत पण लागलाय चढायला. डब्बा द्यायला.
डब्बा काय आहे का बाकी?
मी चढतोय.
नाही, डब्बा द्या.
आणि
ए, डबा भरली कसली तर.
पोत्यात देऊ दे तसं बाहेर.
एवढा केवढा एवढासा बसेल की डबा.
पोत असला तर द्या. तिथंच असू दे.
डब्यात घे की आणि एवढा साप तर त्याला पोत घेतेस.
अ, असू दे की डब्यात आता.
पूजन कानाला लावून लावून तसं केल्या. अगं बाई, मला ग्लास बसवायचं होतं.
देऊ काय?
ए, तुम्ही मागं बोलू नका की तिथं व्हिडिओत येते सगळं. अगं, अहो हा साप जरी चावला तरी काही होत नाही.
हा, ती
म्हणजे हा मला हा असा पकड ते टॉवेल ठेवा.
आणि कवड्या जातीचा साप तो पाण्याच्या टाकीमध्ये पडलेला, त्याला व्यवस्थित रेस्क्यू केले. इथं साप आहे.
नव्हतं.
पकड नीट घे, हा असंच घे.
पाणी काढताना
ती बाटली पण दिसत.
पडली
दरवाजाला काहीतरी लावत जावा रे.
फोटो द्या इकडे. काय फोटो
पाण्यात लायती
हा साप कवड्या कवडे साप आहे.
सापाच्या बी जाती लय आहे.
बिनविचार आहे ना ह्यो?
मग सोडायचं रे आता पाण्यात.
पकडा, असं पकडा जर. आणि हा कवड्या साप आहे, इथं पाण्याच्या टाकीत पडलेला आणि आत असल्यामुळे रेस्क्यू करावा लागला. आणि हा हा साप म्हणजे विषारी नाही, परंतु चावला तर म्हणजे एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं आणि चावण्यात म्हणजे फास्ट चावतोय.
त्यांच्या भैयाचा फोन यायला.
आणि तो वरती भिंतीवरती चढतोय, म्हणजे ती लाईटची किडे खाण्यासाठी भिंतीवरती गेला असणार आणि तो खाली हौद आहे, ते हौदात खाली पडला. खाली हौद आहे, तो खाली हौदात पडलेला. आणि यांचा कॉल आला की असं असं साप आहे, तेव्हा मी कॉलेजमध्ये होतो, तिथूनच आम्ही आलोय.
नाव नाव नाही.
आणि नाव काय तुमचं?
शिवाजी लक्ष्मण वाघमारे.
शिवाजी लक्ष्मण वाघमारे कवठे महांकाळ यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि साप वाचवा आणि सर्व बंद कर.